नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वांच्या मनात एकच प्रश्न आहे आणि तो म्हणजे आमचा खरीप हंगामाचा पीक विमा कधी जमा होणार? अनेक दिवसांपासून आपण सर्वजण या विम्याची वाट पाहत आहोत. सरकारकडून तारखांवर तारखा येत आहेत, पण हातात रक्कम पडलेली नाही. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दलची फायनल अपडेट पाहणार आहोत. प्रक्रिया कुठपर्यंत आली आहे, पैसा नक्की कधी जमा होणार आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यावर्षी तुम्हाला किती पैसे मिळणार, कारण यावर्षीची परिस्थिती थोडी वेगळी आहे आणि ती तुम्हाला समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला तर मग सविस्तर माहिती पाहूया. सर्वात आधी एक महत्त्वाची आणि चांगली बातमी, पीक विम्याची जी काही सरकारी प्रक्रिया असते ती आता जवळपास पूर्ण झाली आहे. तुम्ही विचाराल नक्की काय झालंय, तर आपल्या राज्य सरकारने पीक कापणी प्रयोगाची क्रॉप कटिंग एक्सपेरिमेंट माहिती आणि तांत्रिक उत्पन्नाची सर्व आकडेवारी केंद्र सरकारला सादर केली आहे. फक्त माहितीच नाही तर राज्य सरकारने त्यांच्या वाट्याचा विम्याचा हप्ता सुद्धा विमा कंपन्याला देऊन टाकला आहे. याचा अर्थ असा की कागदपत्रांचे आणि पैशाचे जे काम सरकारला करायचे होते ते पूर्ण झाले आहे. त्यामुळे आता तुमची पीक विमा रक्कम कधीही जमा होऊ शकते. आता पाहूया यात कोणकोणत्या पिकांचा समावेश आहे. प्रामुख्याने पाच पिकांचे प्रयोग पूर्ण झाले आहेत: सोयाबीन, मूग, उडीद, बाजरी आणि मका. जर तुमचं पीक या पाच पिकांमध्ये असेल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची बातमी आहे. पण जर सगळं तयार आहे तर उशीर का होतोय? खरं तर ही रक्कम जानेवारीतच तुमच्या खात्यात जमा होणे अपेक्षित होते, पण सध्या केंद्रीय पीक विमा पोर्टलवर एक तांत्रिक अडचण आली आहे. सिस्टीममध्ये काही प्रॉब्लेम झाल्यामुळे डेटा प्रोसेस व्हायला वेळ लागतोय, पण मिळालेल्या माहितीनुसार हा प्रॉब्लेम येत्या आठ ते दहा दिवसात सुटण्याची शक्यता आहे आणि एकदा काही अडचण दूर झाली की लगेच पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. मित्रांनो, आता मी जे सांगणार आहे ते खूप काळजीपूर्वक ऐका. पैसे मिळतील हे नक्की आहे, पण किती मिळतील हा मोठा प्रश्न आहे. यावर्षी पीक विम्याची रक्कम अतिशय कमी किंवा ज्याला आपण तुटपुंजी म्हणतो अशी मिळण्याची दाट शक्यता आहे. याची कारणं काय आहेत? सरकारने यावर्षी नियमात मोठे बदल केले आहेत. पहिलं कारण म्हणजे एकच ट्रिगर. यावर्षी पीक विम्यासाठी फक्त पीक कापणी प्रयोग आणि मंडळनिहाय नुकसान हा एकच निकष ठेवला आहे. याचा सोपा अर्थ काय, जर संपूर्ण मंडळाचे नुकसान सरकारी आकडेवारीत दिसले तरच तुम्हाला विमा मिळेल. हे खूप महत्त्वाचं आहे, समजून घ्या. जर तुमच्या शेतात पाऊस झाला नाही किंवा तुमचं वैयक्तिक नुकसान झालं पण मंडळाच्या इतर भागात पीक चांगलं असेल तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. दुसरी धक्कादायक गोष्ट म्हणजे राज्य सरकारने यावर्षी पैसे वाचवण्यासाठी महत्त्वाचे निकष वगळले आहेत. गेल्या वर्षीपर्यंत आपल्याला नुकसान भरपाई या ट्रिगरवर मिळत होती. स्थानिक नैसर्गिक आपत्ती, मध्य हंगाम प्रतिकूल परिस्थिती, काढणी पश्चात नुकसान. पण यावर्षी हे तिन्ही महत्त्वाचे ट्रिगर्स सरकारने रद्द केले आहेत. त्यामुळे जर पावसामुळे काढणीच्या वेळी तुमचं नुकसान झालं असेल तर त्याचा विचार या विम्यात केला जाणार नाही. त्यामुळेच मिळणारी रक्कम अपेक्षेपेक्षा खूप कमी असू शकते. थोडक्यात सांगायचं तर येत्या आठ दहा दिवसात विमा जमा व्हायला सुरुवात होईल. प्रक्रिया पूर्ण झाली आहे, फक्त पोर्टलचा प्रॉब्लेम सुटण्याची वाट आहे. मोठी रक्कम हातात येईल अशी अपेक्षा ठेवू नका, कारण नियम कडक आणि कमी फायद्याचे करण्यात आले आहेत. ही माहिती तुमच्या इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा, जेणेकरून त्यांना याची कल्पना येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.